आज ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीनं पूर्ण राज्यभर अ, भंडारा जिल्हा पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये, ज्यांनी की नक्षलवादाच्या नावाखाली अँटी नक्षल अ, स्प- पथक घेऊन एका ए I S एफच्या विद्यार्थिनीच्या घरामध्ये घुसून त्या ठिकाणी तुमची मुलगी अ, म्हणजे नक्षलवादाच्या संदर्भात आहे अशा प्रकारचं त्या ठिकाणी अ, कुटुंबावर दडपशाही करत आहे. याच्या निषेधार्थ आज ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीनं पूर्ण राज्यभर आम्ही अ, निवेदनं देऊन त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो पोलीस प्रशासनाचा आणि त्यांना पोलीस प्रशासन, भंडारा पोलीस प्रशासनाला अ, त्या ठिकाणी अ, अभ्यासाची गरज आहे आणि त्यांची कार्यशाळा घ्यायला ए I S F काय आहे आणि ए एस एफ देशासाठी ए I S एफनं काय योगदान दिले हे त्यांची कार्यशाळा घेण्यासाठी या ठिकाणी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन पूर्ण राज्यभर आणि भंडारा जिल्ह्यात पण त्या ठिकाणी तयार आहे. ज्या बटुकेश्वर दत्त भगतसिंगांचे त्या ठिकाणी साथीदार आहेत, स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या बटुकेश्वर दत्तांनी का काळ्या पाण्याची शिक्षा भोगली, ज्या सुभा नेताजी सुभाषचंद्र बोस दे त्यांच्या भाऊ शरदचंद्र बोस यांनी या ए एस एफची घटना लिहिली, या स त्याचबरोबर अरुणा आसफ अली असतील, या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी अ, अशफाक अशफाकुल्ला खान, रामप्रसाद बिस्मिल ज्यांच्या प्रेरणेतून ही संघटना या ठिकाणी अ, म्हणजे काम करते, या संघटनेला या ठिकाणी बदनाम करून अ, जनसुरक्षेच्या नावाखाली अ, या ठिकाणी संघटना बदनाम करण्याचं काम या पोलीस प्रशासन घेत आहे. तरी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीनं या घटनेचा आम्ही त्या ठिकाणी तीव्र निषेध करतोय. धन्यवाद.